हो जाए। चलो हम सभी मिलके वृक्षारोपण सफल बनाए, वृक्षारोपण सफल बनाए।
चलो चले हम पेड़ लगाए, धरती पर हरियाली लाए।
चलो चले हम पेड़ लगाए, धरती पर हरियाली लाए।
पेड़ रहेंगे जल बरसेगा, खेतों में अनाज उपजेगा, बाग बगीचे लहराएंगे, इनसे हम सब
बाग बगीचे लहराएंगे,
कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
फल।
या वृक्षारोपणासाठी कुंभ मेळ्याच्या निमित्ताने या हरित कुंभ वृक्षारोपणा लागवडीचे आयोजन हे केलेलं आहे. या ठिकाणी माझा कुंभ माझी जबाबदारी, माझा वृक्ष माझी जबाबदारी यासाठी आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. यासाठी आपल्या संस्थेचे सचिव सन्माननीय श्री दिनेश धाराडकर सन्माननीय मुख्याध्यापिका सौ पोद्दार मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी सरांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करावं.
आपल्या शाळेच्या
तसेच आपल्या संस्थेचे संचालक सन्माननीय श्री जोशी सर यांचं स्वागत आपल्या शाळेचे उपमुख्याध्यापक सन्माननीय श्री संदीप देशपांडे सर यांनी गुलाब पुष्प देऊन करावं.
इथे मध्ये सेंटरला हा.
त्याचबरोबर या वृक्षारोपणासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं देखील स्वागत मी आपल्या शाळेच्या सन्माननीय मुख्याध्यापिका सौ पोद्दार मॅडम यांनी करावं असे मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे म्हणूया आपण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत सन्माननीय श्री महावीर ललवानी सर यांचं देखील स्वागत आपल्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक सौ सॉरी उपमुख्याध्यापक श्री संदीप देशपांडे सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर या वृक्ष वृक्षासाठी वृक्षारोपणासाठी आपल्या शाळेच्या सन्माननीय मुख्याध्यापिका सौ पोद्दार मॅडम या ठिकाणी उपस्थित सर यांना मी विनंती करतो की त्यांनी मॅडमांचं स्वागत करावं.
आपल्या संस्थेचे संचालक त्याचबरोबर उपमुख्याध्यापक सन्माननीय श्री संदीप देशपांडे सर यांचं स्वागत देखील करतो. यानंतर दुपार सत्रातील करिअर शिक्षिका सन्माननीय सौ सासवडकर मॅडम यांनी देखील स्वागत स्वीकारावं. मी सोनवणे मॅडम यांना विनंती करतो की गुलाब पुष्प देऊन त्यांनी स्वागत करावं. और आपण यासाठी जमलेलो आहोत तर उद्या आपण एक
म्हणजे तुमच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा आणि ज्यांनी हा उपक्रम घडवून आणला त्या सगळ्या संयोजकासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. इथं सुंदर उपक्रम कमी वेळामध्ये यांनी घडवलेला आहे, आपण त्यांचं कौतुक करूया. आणि सगळ्यात विशेष म्हणजे या ठिकाणी जे उपस्थित आहेत आमच्या सर्वांचे मित्र महावीरजी ललवाणी, त्यांच्यासाठी खास सांगण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे की त्यांनी असं झालं दिनेश सर की आधी जर मला माहिती असतं की या सगळ्यांच्या जेवणाची व्यवस्था मी केली असती, हरकत नाही, पुढच्या वर्षी आम्ही नक्की येऊ. तर आपल्याला महावीर ललवाणी सरांनी जी जागा या ठिकाणी उपलब्ध करून दिली किंवा आपल्या जो रोप दाखवला त्याबद्दल मी त्यांच्याबद्दल आभार व्यक्त करतो.
ए, काय चाललंय?
आणि त्यांना एवढं सांगतो की शाळा आपली आहे आणि गाव आपलं आहे आणि तुम्ही पण आमचेच आहात. तर आपल्या शाळेसाठी, संस्थेसाठी आणि आमच्या सर्वांसाठी जे जे काही करणं शक्य आहे ते तुम्ही नक्की कराल आणि आम्ही हक्काने तुमच्याकडे मागूया, आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि दोन शब्द थांबतो. आणि आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी.
शाळा पण पासूनच नाव लौकिक आहे. आणि आमच्या विभागामध्ये तर खरोखरच त्यांचं एवढं नाव झालेलं आहे की आमचे डिपार्टमेंट सुद्धा म्हणायला लागले की जिल्ह्यामध्ये शाळा नाही आहे असं.
वा.
की असं सुद्धा त्यांचं आहे की आम्ही एवढ्या शाळेमध्ये प्रोग्राम घेतो किंवा एवढ्या शाळेमध्ये आपले विद्यार्थी पण तसे आहे आणि जे शिक्षक वर्ग, जे कर्मचारी आहे ते पण एवढे उत्साहित आहे की कुठल्याही कार्यक्रमासाठी ते एकदम सगळ्याच्या वरीच असतात. असं खरोखरच आपल्या शाळेचं लौकिक नाव झालेलं आहे. तर आजचा जो कार्यक्रम होता हा नाशिक जिल्ह्यामध्ये हा प्रशासनाने कुंभमेळा निमित्त दोन हजार पंचवीस ते सत्तावीस कुंभ हरित कुंभ म्हणून ही संकल्पना शासनाने योजलेली आहे आणि ते आपल्या नाशिक जिल्ह्यासाठीच खास करून कुंभमेळ्याच्या निमित्ताने ते आयोजित केलेले आहे. आणि आजच्या दिवशी जो आहे ना की महारा पूर्ण जिल्ह्यामध्ये हा जवळपास जवळजवळ एकोणीस एकोण चौवेचाळीस विभाग, शासकीय विभाग याच्यामध्ये सहभागी झालेले आहे आणि ते एकाच वेळेला. आणि हे त्याबद्दल मी आपल्या शाळेचं आणि सगळ्या विद्यार्थ्यांचं खूप मनपूर्वक अभिनंदन करतो.
माझा वृक्ष माझी जबाबदारी, माझा कुंभ माझी जबाबदारी, माझा वृक्ष माझी जबाबदारी.
असे आभाळाची पाखर, आम्ही देहान कणखर, काळ्या आईची चाकर, आम्ही धरणीची लेकर. काळ्या आईची चाकर, आम्ही धरणीची लेकर. पिकवाया शेतीमाळा साथ ढवळ्या पवळ्याची, कारभारीण धार धरी गती न्यारी कष्टाची. आह पिकवाया शेतीमाळा साथ ढवळ्या पवळ्याची, कारभारीण धार धरी गती न्यारी कष्टाची. खातो कष्टाची भाकर, आम्ही देहान कणखर, काळ्या आईची चाकर, आम्ही धरणीची लेकर. काळ्या आईची चाकर, आम्ही धरणीची लेकर. शेतीमध्ये डुलतोया गहू ज्वारी हरभरा, मन करी उल्हासित गोड उसाचा तुरा.
शेतीमध्ये डुलतोया गहू ज्वारी हरभरा, मन करी उल्हासित गोड उसाचा तुरा. जशी दुधात साखर, आम्ही देहान कणखर, काळ्या आईची चाकर, आम्ही धरणीची लेकर. काळ्या आईची चाकर, आम्ही धरणीची लेकर. राणी भुई मूग आणि तूर सोयाबीन हो, हिरवा हिरवा भाजीपाला बघता जाई शीन हो. राणी भुई मूग आणि तूर सोयाबीन हो, हिरवा हिरवा भाजीपाला बघता जाई शीन हो. आम्ही आमचेच नोकर, आम्ही देहान कणखर, काळ्या आईची चाकर, आम्ही धरणीची लेकर. काळ्या आईची चाकर.